झाला बाबा, आता आशाच्या भावालाही फोन करून दिला आणि मोठ्या बाईच्या माहेरातही फोन करून दिला. आता राहिला माया माहेराची बारी. आता माया माहेरात तर माया आईला तर नाही बोलावलं तर चालते. माई आई की कामाची ना धामाची, विनाकारणची भांडण लावत फिरत राहते. अजून हे नाही बोलली मायासोबत आणि ते नाही बोलली मायासोबत, तिचं टपर टपर ऐका लागते. काही कामाची नाही आहे ती, विनाकारण आगी तेल त्याची कामं करते. आईचं लई चुकते बरं, लई चुकते माझ्या आईचं. जाऊ दे, आईला फोनच नाही लावत. पण कसं आहे आता, आता बाई म्हणते की तुझ्या माहेरात फोन लावत. असं करतो, वहिनीला बोलावून घेतो. हं? वहिनी आणि दादा येऊन जाईल. तसे आईचं काही काम नाही आहे. मी म्हणतच नाही आईला आण, म्हणजे आई येतच नाही मग. तशी मानापानाची लय आहे माझी आई, नाही म्हटलं तर येतच नाही ती. तर वहिनीला म्हणतो तुम्ही आणि दादा चालली या. असंच म्हणतो. लावा तर लागतेच आता, माहेर आहे शेवटी. सुट्टी काय, सुट्टी काय सुटत नाही ना शेवटी, कशी असली तरी माय आहे. असं आहे ना, आपल्याला ओढ राहतेच ना, कशी वागली तरी बी आपल्याला दया माया येतेच. असं वाटते हुटले का जाऊ दे, आपल्या शेवटी माय हाय म्हणून डोळ्याने दिसते तरी मेल्यावर काय दिसते काय मग. अशी कुचिनपणा करते म्हणून जीवार येते, नाही तर चांगली आहे तशी. जाऊ दे, वहिनीला लावून देतो फोन, वहिनीला म्हणतो तुम्ही चालले या. चला कडे आता स्वयंपाक बनवून दिला. आता गहू बी सरली. हां, गहू सरले सांगा लागेन आता. गहू सांगा लागेन गोल्याच्या बाबाले गहू आणा म्हणून. आता बा दोन भाकरी टाकून दिल्या. बुडीले भाकरच देऊन देईन सासूले माया, आणि मी भाकरच खाऊन घेईन. गोल्याच्या बाबाले आणि गोल्याले पोळे. काय करून राहिली व? हां, काय करून राहिली? काय करू, स्वयंपाक केला, आता स्वयंपाक केला आणि आता वटा गिटा पुसून काढला, हा गॅस पुसून काढला. सांगा ना काय म्हणता? आणि तुम्ही कुठे गेले आता? हां, कुठे गेला आता तुम्ही? मी काय वा, मी आली एक चक्कर मारून गावातून. काय करू मग आता? हां, स्वयंपाक करून राहील ती, तर मी काय करू? मी काय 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 त्या पुढे पुढे स्वयंपाक करू काय? नाही, माया पुढे पुढे स्वयंपाक नका करू, पण असं चक्कर मारायला गावात जाता तर चक्करच ना मारत ना नुसता. ज्याच्या घरात काय चालू आहे, त्याच्या घरात काय चालू आहे, त्याच्या घरात काय चालू आहे, तांबार चौकशा करत फिरताना म्हणून भेव लागते उपटचे भांडणं अंगावर. काय भांडणं आणले हो म्या घरावर? हा, काय भांडणं आणले? मग किती बाया तुला मारायला आल्या हो? भांडणं आणले म्हणतं तर किती बाया तुला मारायला आल्या? किती बाया त्या झिट्या धरधर डुसलं तुले? भांडणं लावतं मग भांडणं आणतं म्हणतं मला अंगावर. सासूले बोलताना तुला जराशी काही पद्धत गिद्धत माहिती आहे की नाही व? त्या मायबापान तुला हेच शिकवलं वाटते, सासूले असं बोलत जा म्हणून. हे पा, तुम्ही मायबापावर जात नका जात जाऊ काय. मायबाप काही असे काही दोरीवर टांगेल नाही आहेत ते कपडेसारखी. हा, कधी पाहिलं तर लगे ते मायबापाशी, ती मायबाप तशी. मायबापाला काय म्हणतात आणता? तुम्हाला जे बोलायचं ते मला बोलत जा तुम्ही सारख्या सुद्धा. अरे बापरे, लय तोंड फुटलं हो जानकी तुले, लयच तोंड फुटलं. हां, ते घर, त्या घराची सारी बरबादी तुया केली. हां, लक्ष घातलं नाही काही नाही, ते घर जायलं जाईल. हे भाड्याच्या घरात तुला लय तोंड फुटलं व. तुला काय वाटून राहिलं की हे हे सगळं ते एकटीने केलं आणि ते हिमतीवर केलं असं वाटून राहिलं का तुले? कायचा गर्व आला हो तुला एवढा? इसरू नको म्हटलं, माया पूर्ण मदत केली म्हणून झालं सगळं हे. हे पा, तुम्ही कोणती गोष्ट कुठे लावत नका जात जाऊ काय. तुम्हाला नुसतं भांडणाची विषय पाहिजेत. तुमची पोरगी बी आमाई कोणीतरी आहे म्हटलं, माझ्या नवऱ्याची बहीण आहे हां म्हणून केलं. माई पोरगीने केलं, माया पोरगीने केलं, जेव्हा पाहिलं तेव्हा जखम देत राहता मला. हो केलंच मग माया पोरीनं, हां केलंच केलं म्हणून म्हणतो. बरं बापा केलं, तुमच्या पोरीनं केलं, पण तुमच्या पोरीचा एकोर एक रुपया फेडायची हिंमत आहे म्हटलं मायात. उगीच मी कामाला जाऊन नाही राहिली काही लोकांच्या. हां, त्याचे पैसे फिटले पाहिजे म्हणूनच दोघं नवरा बायको आम्ही मेहनत करून राहिलो आणि धावून राहिलो. आम्हाला नाही पाहिजे पोरीचं लेकीबाईचं, आम्ही नाही खात. पाहिन ना आता किती फेडतो पैसे तो. कोणाचा फोन आहे कडे? अशी त्या मायचा, अजून कोणाचा? माया मायचा नाही येत मला फोन घेईन, कधीच तर नाही येत, कामोकामीच येते. तुमच्यासारखी रिकामी नाही आहे माय घडी घडी फोन करेल. कोणाचा आहे बा फोन? कोणाचा आहे? त्या मायचा आहे ना? माया माईचा नाही आहे, बाईचा फोन आहे, शोभाबाईचा. आ शोभाच, उचल उचल, काय म्हणते बाई. हॅलो हॅलो वहिनी. हां बोला बोला बाई, काय करून राहिल्या वहिनी? झाला का स्वयंपाक पाणी झाला? हो बाई, आताच झाला, आताच स्वयंपाक झाला. बोला ना, कसा काय फोन केला? सहज केला काय? नाही हो बहिणी, सहज नाही ना, माझ्या पुतण्याचं बारसं आहे ना, आशाच्या पोराचं, तर त्यासाठी तुम्हाला आमंत्रण द्यासाठी फोन केला. तुम्ही, दादा, गोलू या तिघंजणं. आता नाही हो काय हो? <laughs> कधी आहे तर बारसं? उद्या आहे ना वहिनी, उद्या आहे ना, या ना उद्या. उद्याच? उद्याच आहे का बाई बारसं? हो वहिनी, उद्याच आहे. बाई तुम्ही वक्तावरच फोन केला ना. आता तर काही सोय साय बी नाही आहे आमची. हां, काही सोय साय लावा लागेल मला. आता बारसं म्हटल्यावर खाली हात येणं चांगलं लागते का बाई? हं? तर काही लेकराले कपडे दागिना काही आणा लागेल ना. राहू द्या ना वहिनी, काय आणा लागते मग आणजा कधी, तशाच चालल्या या आता. आणि दागिना नाही, पैसे नाही म्हणजे स्थान नाही, नाही तर हां माणूस महत्त्वाचा आहे. दागदागिना काय व कधी केल्या जाते. नाही ना बाई, पण साजरं नाही लागत ना. हं? नाही काही तर तुमच्या देराणीले साडी आणि तुमच्या त्या बाळाले, तुमच्या पुतण्याला जसं म्हटलं कपडे, एवढं आणावंच लागेल. नाही काही तर आपलं गरिबी गरिबी. काही नाही आणा लागत, फक्त लहानशाक बाळाला ड्रेस आणजा, तुमची इच्छा आहे तर. साडी राहू द्या तिले, नाही आणली चालते, ते काही रुसत नाही काही. माई देराणी लय चांगली आहे स्वभावानं. हो बाई चांगली आहे, पण आपल्याला चांगलं लागते काय? नाही हो, या तुम्ही, आ या, मला लय काम आहेत वहिनी, मी शांतला तुमच्या संग बोलीन, पण तुम्ही या आ. तुम्ही, दादा आणि गोलू. बरं बाई, हो बरं, करा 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 कामं करा तुमची. हो ठेवतो मग, लावा मग शांततेत.
काय म्हणे ते? हां, काय म्हणे आता? काय काय म्हणे ऐकलं नाही का तुम्ही आता? हां, एवढा स्पीकरवर तर फोन टाकला होता मी, सगळं तर ऐकलं तुम्ही काय म्हणे तर. मुद्दाम मुद्दाम मला डबल डबल विचारता काय? हा, नाही व, जसं बारसा आहे म्हणे तर मग आपल्याला झाला की उद्या नाही मग असं म्हटलं ना तिने आईला आणजं म्हणून. नाही बा, ते काही म्हटलं नाही आईला आणजं. आणि तुम्ही ऐकलं कसं काय? मला हेच नाही समजत. आईला आईचा विषयच नाही घेतला त्यानं. मले बोलावलं, गोल्याच्या बाबाले आणि गोल्याले, बस्ती गेले बोलावलं आम्हाला. तुम्हाला म्हटलंच नाही आणजो म्हणून. नाही आईला आणजो म्हटलं नाही का तिनं? काय केवढी आहे, हां केवढी आहे माझी पोरगी पोटची, मला बोलावून नाही राहिली. भाऊजाईला बोलावते, मोठी गिरी भाऊजाईचं, भाऊजाईची वड करणारी. आता लयच कुठून राहिलं मानंदा भाऊजाईचं तुमचं. हां, तिने घराला पैसे काय दिले, तुझे फोन काय करते? बरं आहे बरं आहे बापा, एका ना राहू राहिली, एका येणं हाय करून राहिली आता. हां, आणि मायले भुलली, म्हटलं नाही उलचक मायली की आम आपल्या मायली आणजं ना आईली आणजं ना असं नाही म्हटलं. माहीत आहे ना ते आपली आई किती गुणाची आहे तर म्हणून नाही म्हटलं. काय काय म्हटलं ते? काही नाही म्हटलं, ताट वाढतो म्हटलं, जेवण करून घ्या.
झोपला काय बाबू?
नाही हो, हा म्हणजे झोपला नाही ना, म्हणजे आताच उठला तो झोपेतून, आतापर्यंत झोपेलच तर होता.
असं मी आलो की झोपेलच असते गडी. उठ रे गड्या, ए गड्या, पप्पाशी बोलत नाहीस का रे?
पप्पा रे वेळच नाही आहे ना, पप्पावर राग भरला तो. तो म्हणते पप्पाला वेळच नाही आहे म्हणते, दवाखान्यात आलं म्हणते तेव्हापासून पप्पा आता आले म्हणते माझ्याजवळ, पहिल्या दिवशी आले होते म्हणते ना, आता आले, बस वेळच नाही आहे पप्पाले, मग रागभरी नाही तर काय.
<laughs> हो गड्या, खरंच आता जबाबदारी वाढली ना गड्या पप्पाची. तू आला ना आता, हा तू आला म्हणून जबाबदारी वाढली. एक तर पोरगं झालं लेकाचं, पोरगी झाली असती तर जाय तिकडे, पोरगं झालं. हा पोरगं झालं तर आता ते आता पप्पाला हाव सुटली ना, पप्पाला अजून काम करा वाटते, मेहनत करा वाटते. असं वाटते पप्पा आपल्या पोराला चांगलं चांगलं जीवन देऊ शकलं पाहिजे, त्याच्यासारखी प्रॉपर्टी जमा करून ठेवा लागली पाहिजे.
अरे बापरे, आतापासून? अजून तर काहीच नाही, 12 दिवसाचाच आहे तो, आतापासूनच सोय चालू आहे का लावणं पप्पाची? एवढा टाईम नाही का पप्पाले लगे का निरा रोजच्या रापटात जमा करणं चालू आहेत काय? हां, उलसा टाईम देत ना लेकराले की या लेकराशी काय बोला का, काहीच नाही.
तसं नाही ना व, मामीजी असतात ना तुझ्याजवळ बसेल, कोणी ना कोणी असतेच, आई असते नाही तर मामीजी असतात. आई असली की मला काही इतकं वाटत नाही, पण मामीजी असले की थोडंसं मला माय मन असं कचकते, मग चांगलं नाही वाटत, ओव्हरपणा दिसते. काय बापा जवाई घडी घडी येते आणि लगे लेकराशी बोलते, जवाई घडी घडी येते आणि लेकराशी बोलते. जवाई निरा मानचोट आहे असं वाटेन ना मामीजीले, मग त्याला वाटेन की फालतूच राहिली मी, जाऊ का नाही तर माझ्या घरी. असं वाटते काय आता लेकरू आपल्याच घरी राहणार आहे, त्या काय एक एक दीड महिना राहतील आणि चालले जातील, मग हाच मी त्याच्यापाशी, म्हणून मी येत नाही.
असं काही नाही आहे, आई अशी नाही आहे माझी, काही नका लावत जाऊ, तुम्हालाच टाईम नसते.
पाहिलं हे असं आहे मग ते खरं सांगा तर म्हणते तुला खरं नाही वाटत. बरं मी काय म्हणतो, उद्या बारसा आहे, ते ते बारशासाठी लावला ना तुझ्या भावाला फोन लावला ना?
हो, आई बोलल्या ना, आई बोलल्या, मी बोलली, माझी आई पण बोलली, दादा आणि वहिनी येईन. बाबा तर काही येत नाही, कारण मग घराला कुलूपच लावा लागेल ना, आई इकडे आहे, सगळेच एक साथ नाही जमत ना त्याचं.
हो ना, आणि तसे आता जास्त मोठा कार्यक्रम करूनच नाही राहिलो. ते काय ते चिवडा आणि ते देतो म्हणते आई, तर म्हटलं चिवडा काही देऊ नको, ते कचोऱ्या सांगतो म्हटलं, गरम गरम कचोऱ्या, कचोऱ्या आणि जिलेबी देऊन द्या एक एक, एक कचोरी, एक समोसा आणि एक जिलेबी.
जिलेबी नका देऊ, पेढा द्या ना मग. हां, आपल्याला पेढा झाला तर पेढा द्या, जिलेबी कशाला देता?
पेढा? बरं पेढा मग काय हरकत आहे, पेढा देऊन देऊ मग.
हो, नाश्त्याचंच बरं केलं, नाश्त्याचं पाण्या पावसाचं कुठं मोठं करत बसा. आता तर कार्यक्रम झाला, साडी नेसवायचा एवढा मोठा कार्यक्रम झाला डोळे जेवणाचा, आता लगेच ते नाही, राहू द्या, फालतूच खर्च खूप होते ना, आणि करणाऱ्याची घाण, पाण्याची, पाणी आलं म्हणजे किती घाण होते मग.
त्याचसाठी नाही म्हटलं मग आईनं वाढदिवस करू आई म्हणे मोठा, आता आहेच ना जावळं काढायचं आहे, वाढदिवस आहे, कार्यक्रमच कार्यक्रम आहे आता बाबूजी.
हो ना, नंतर केलं जाते मग. का हो, काही नाव घेऊन ठरवलं की नाही म्हटलं बाळाचं?
हो, नाव ठरवलं ना, नाव ठरवलं आणि मी म्हणेन तेच नाव ठेवायचं. हा.
अरे बापरे, सांगा ना काय आहे तो.
नाही नाही, ते वेळेवर वेळेवर सांगेन मी.
काय असं आहे, मला तर सांगा, मी सांगत नाही ना कोणाला.
नाही, ते फक्त माझ्या मनात आहे, ते मी डायरेक्ट सांगेन, सांगून नाही देत मी आतापासून.
बरं बापा, डायरेक्ट सांगा सकाळी समोर.
हो, डायरेक्टच सांगेन मी आता. <laughs>
अरे बापा रे, बाळाची गप्पा चालू आहेत का बाळाच्या पप्पाच्या?
अरे वहिनी, या या <laughs> या.
आशा हो, मी चालली आता मार्केटात. हां, मार्केटात चालली मी आता. उद्या बारशाचं सामान आणायला, काही डेकोरेशनचं सामान आणतो आणि काही असंच म्हणजे काही आणतो मग. हां, पिसं गिसं आण लागतात ना, ते म्हणतात तर बायाले द्यायले. तुला काही आणा लागते काय? आणायचं असेल तर सांगून दे मला. ताई, मला तर काही आणा लागत नाही आता. म्हणजे कसं आहे, आता ते म्हणजे आता मी साडी घालणार आहे, त्याच्यावर मॅचिंग बांगड्या आहेत माझ्याजवळ. बाकी मग ते प्लकिंग वगैरे करायची होती, पण जाऊ द्या, तेवढी वाढली नाही म्हणा की नाही वाढली काय? आयब्रो वाढली का माझी? नाही व, कुठं वाढली? सातव्या महिन्यात केली ती आयब्रोची वाढ जेवणाच्या पहिले. आता चालत नाही तुला करायला 2-3 महिने. आता नको करू, 2-3 महिन्यानंतर कर्ज, आता वाढू दे, वाढतीन तर. आणि बाकी काही आणायला लागते काय? ते साडी मग, साडी आता ते घरची साडी देतीन तुले ते आत्याबाई, त्याच्यावर आण का मग तुला मॅचिंग बांगड्या? ते ब्लाऊज बी शिवायला टाकायचं राहिलं, ब्लाऊज बी शिवायला टाकून देतो. ब्लाऊज भेटणार नाही बिचारी इतक्या वेळेवर, आता कोण देणार नाही ब्लाऊज का? कसं करतो मग आता? पण कोरी साडी घालाच लागते. नाही नाही, राहू द्या आता, वेळेवर काही ब्लाऊज शिवून देणारी नाही आणि ते मंगलाबाई, आणि दिलं तर घाई घाई कसे शिवून देईन, बिघडून टाकीन ते. राहू द्या, शांतरे शिवू नंतर. मी माझ्याकडे गोल्डन कलरचं ब्लाऊज आहे ना, ते गोल्डन कलरचं ब्लाऊज मी घालून घेईन. गोल्डन कलरचं कोणी साडीवर चालते, तसं सर खांद्यावरच पदर घ्यावं लागते, तर काही एवढं वाटत नाही. आणि बांगड्या बांगड्या मग हो, बांगड्या घेऊन या मग मॅचिंग मला त्याच्यावर. बरं ठीक आहे, बांगड्या घेऊन येतो मग. अजून काही नाही आणावं लागत ना? नाही, बस झालं आता, काही नाही आणावं लागत. आणि तुम्ही एकटंच चालले काय, कोणासोबत चालले मग? पाहतो ना आता तुझ्या जेठाले म्हणून पाहतो ना भाऊजीले तुझ्या.
दादाले. नाही तर मग पाहतो मग मी आता, नाही तर मग कोणी एखादी बाई सोबती पाहतो, एखादी बाई पाहतो गावातली, ती संग चालली जातो. येईल नाही सोबत इथं का हो, तुम्हाला काम आहे काय? आई घेऊन जा ना.
नाही व, मला काम आहे ना, मला म्हशी धुणं, उकडं पोचवणं, नाही म्हणजे डेअरीवर बसणं दुकानात. वहिनी जा तुम्ही आता कोणा संग कोणती बाई पा एकट्या, मग काय एकट्या नका जाऊ, कोणती बाई पा एखादी सोबतीन.
नाही, राहू द्या तुम्ही, तुमच्या मागे लय काम आहे, हजार कामं. तुम्ही लय घाई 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 करसान मले. राहू दे, तुमच्या दादाला नेत नाही मी. ती मला लय मग नेलं की कर पटपट कर पटपट, नेला घाई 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 करतात आणि मग काही घेणं होत नाही आणि काही होत नाही. राहू द्या, मी एकटीच जातो, शांततेत घेतो बापा, नाही तर अर्ध सामान घेतो, अर्ध बोलून जातो. राहू द्या, मी एकटीच घेतो. आणि तुम्ही सगळे माझ्या बहिणी भाऊ या बरं आमच्या बाळाच्या बारशाले. तुम्हाला सर्वांना निमंत्रण आहे हा. मग म्हणसान की शोभानं सांगितलं नाही. आणि तुम्ही म्हटलं होतं की तुझ्या आईला बोलावू नको, तर माझ्या आईला बोलावतच नाही मी. तुमच्या म्हटल्यानं ऐकलं मी. हां, माझ्या आईला मी बोलावतच नाही, खरंच त्याच लायकीची आहे, तिला बोलावंच लागत नाही. आली की भांडणच लावून देते. आणि आवडला असेल व्हिडिओ तर लाईक करा आणि कमेंट्समध्ये सांगा व्हिडिओ कसा वाटला तर. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज व्हिडिओ पाहत चला. आपल्या दुसऱ्या चॅनलचा व्हिडिओ पण येणार आज. 2 दिवसापासून तो व्हिडिओ मी टाकला नव्हता, पण आज येणार हा. आज येणार, नक्की येणार आज.